सामान्याच्या अन्यायावर नेहमी लक्ष देवळ्यानुजवर पहा फक्त कळवण तालुक्यातील नांदुरी येथील दोन युवक कामानिमित्त अभोना येथे जात असताना अभोना गावाजवळ असलेल्या कांदाशेड परिसरात त्यांना अज्ञात वाहनाने धडक दिली असता अपघात एवढा भीषण होता त्या दुचाकी दुचाकीस्वार युवक योगेश युग वाघ व महेश गायकवाड यांना उपचारासाठी अभोना येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र उपचारादरम्यान योगेश वाघ यांचा मृत्यू झाला व त्यांचे शवविच्छेदन अभुना येथील ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले तर महेश गायकवाड याला पुढील उपचारासाठी कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले शरीराला ठिकठिकाणी जबर मार लागल्यामुळे प्रमाणात रक्तस्राव होत असल्यामुळे त्याला नाशिक येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले मात्र नियतीच्या क्रूर खेळीने महेश्वरही धडप घातली या दोनही युवकांचे असे अपघाती निधन झाल्याने नांदुरी गावासह पंचक्रोशी शोककळा पसरली असून दोघही युवक सप्तरशी गडावर मानधनी स्वयंसेवक म्हणून काम करत होते योगेश वाघ यावर शुक्रवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले व महेश गायकवाडवर शनिवारी अंत्यसंस्कार करण्यात आले या अघटित घटनेबाबत सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत होती या अपघाताचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे पोलीस उपनिरीक्षक बबनराव पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत गवळी करीत आहेत